नमस्कार मित्रांनो, मी आहे डी कुमार. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी vocabulary increase कशी करावी ह्याबद्दलचं लेक्चर घेणार आहे. कारण मित्रांनो, आजपर्यंत तुम्हाला टेन्स, पॅसिव्ह व्हॉइस किंवा मग preposition जे जे गरजेचं असतं इंग्रजीसाठी ते तुम्ही शिकता आणि ते शिकल्यानंतर बी तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी प्रॉब्लेम येतो. मग प्रॉब्लेम काय येतो तर आपल्याकडे इंग्रजीचा शब्दसाठा कमी असतो. आपल्याला एखादं वाक्य बोलायचं असतं, आपण वाक्य बोलण्यासाठी सुरुवात देखील करतो, पण मध्येच एखाद्या शब्दाचा अर्थ आपल्याला येत नाही, मग आपण तिथे सोडून देतो. मग ते बोलणं आपलं थांबलं जातं, मग आपण गिव्हअप करतो, सोडून देतो. काही वेळेस कंटाळा यायला लागतो की इंग्रजी आपल्याला येणार नाही. पण ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे आपला, आपल्याकडे इंग्रजीचा शब्दसाठा कमी आहे. तर शब्दसाठा वाढवण्यासाठी मी तुमच्यासाठी खास हे लेक्चर घेऊन आलेलो आहे. नक्की पूर्ण बघा मित्रांनो. याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे इंग्रजीचा शब्दसाठा कसा वाढवावा आणि फटाफट शब्दसाठा कसा वाढेल आणि त्यांचा इंग्रजीमध्ये वापर कसा करता येईल. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवरती एकदम सोप्या पद्धतीने इंग्रजी कशी शिकता येईल त्यासाठी एकदम सोपे सोपे आणि अतिशय शॉर्टकट ट्रिकनुसार व्हिडिओज बनवून दिलेले आहेत. जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, तुमचा खूप फायदा होणार आहे इंग्रजी शिकण्यासाठी. आणि माझ्याशी जेन्युइन राहा आणि प्रत्येक व्हिडिओला मिस करू नका. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेलचा आयकॉन देखील दाबा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट, शब्द साठा वाढवण्यासाठी आपण काय करतो तर आपल्याला सगळ्यात पहिलं म्हणजे लिहून प्रॅक्टिस केली पाहिजे. आपल्याला एखादा शब्द, समजा ऑनेस्ट शब्द आहे, honesty is the best policy म्हणतो आपण, तर ऑनेस्टी शब्द आहे तर तो शब्द आपला पाठ होत नाही, कारण त्याच्यामध्ये एच आहे आणि OANEST आणि Y, honesty. तर तो पाठ जर होत नाहीये तर आपण तो लिहून काढला पाहिजे 5 ते 7 वेळेस, 10 वेळेस, जोपर्यंत पाठ होत नाही. जास्तीत जास्त आपल्याला 5-7 वेळेस पाठ करावा लागतो आणि तो आपण 2-3 दिवस आपल्या लक्षात राहतं, पुन्हा विसरून जातो. मग 3 दिवसानंतर पुन्हा एकदा त्यांची प्रॅक्टिस घ्या. असं करता करता रोजचे 5-7, 5-7 किंवा 10 शब्द तुम्ही रोज प्रॅक्टिस करा, तुमचे एका महिन्याच्या आत कितीतरी शब्द तयार होतील मित्रांनो. आणि इंग्रजी शिकण्यासाठी 2-3 हजार शब्द जरी तुम्हाला येत असतील तर तुमची इंग्रजी चांगल्या प्रकारे बनू शकते. मग लिहून प्रॅक्टिस करणे, त्यामुळे तुमचं काय होईल, लिहिण्याची प्रॅक्टिस होईल, त्यानंतर तुमचा शब्द पाठ होईल आणि तुमच्या स्पेलिंग मिस्टेक ज्या होत होत्या त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. स्पेलिंग मिस्टेकसाठी लिहिणं खूप गरजेचं आहे. रोज तुम्ही शुद्ध लेखन लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तर 5, 10, 15 स्पेलिंगा लिहिण्याचा प्रयत्न करा. 2-3 दिवस, 2-3 दिवसात त्या स्पेलिंगा रिपीट करा, तर तुमचे त्या शब्द पाठ होतील आणि त्यांचा अर्थ देखील पाठ होऊन जाईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे टॅबलेट मेथड आहे. टॅबलेट मेथडमध्ये काय असतं, आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला टॅबलेट देतात, म्हणजे गोळी देतात आणि ती सकाळ दुपार संध्याकाळ घ्या असं सांगतात. मग आपण ती गोळी घेतो आणि बरं होऊन जातो. त्याचप्रमाणे आपल्याला टॅबलेट मेथडमध्ये काय करायचं आहे तर आपल्याला टॅबलेट मेथडमध्ये 2, 4 किंवा 5 ते 10 शब्द, जेवढी तुमची कॅपॅसिटी आहे त्यानुसार शब्द घ्या आणि ते सकाळ, दुपार, संध्याकाळ त्यांचा अभ्यास करा किंवा त्या पाठ करा. लिहून पाठ केलं तरी चालेल, पण सकाळ, दुपार, संध्याकाळ जसं डॉक्टर आपल्याला सांगतो त्याप्रमाणे आपण त्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे आपली प्रॅक्टिस खूप जास्त पद्धतीने होईल आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त शब्द आपल्याला आठवतील. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं, सेंटेन्स मेथड बघायची. सेंटेन्समध्ये काय करायचं, एखादा शब्द आहे तुमच्याकडे, समजा ऑनेस्टी शब्दच आहे, तर तो आपण एखाद्या वाक्यामध्ये ॲडजस्ट करा. म्हणजे honesty is the best policy किंवा he has a good honesty किंवा he is very honest person, अशा प्रकारे तुम्ही एखादं वाक्य तयार करू शकता आणि त्या वाक्याच्या नुसार तुम्हाला त्या स्पेलिंगा आठवतील आणि त्या स्पेलिंगांचा अर्थ देखील आठवत जाईल. तुम्ही प्रॅक्टिस करा. तो फार प्रामाणिक माणूस आहे, प्रामाणिक व्यक्ती आहे, तर तुम्ही त्यामध्ये काय करणार, he is very honest person. मग प्रामाणिकसाठी काय शब्द आहे, ऑनेस्ट आहे. वाक्यानुसार आणि मराठीच्या वाक्यानुसार तुम्हाला लगेच क्लिक होईल की या शब्दाचा अर्थ असा आहे. जर तुम्हाला या तीन माहिती आहेत तर मी तुम्हाला पुढे अजून 3 ट्रिक्स सांगणार आहे, ते तुम्ही नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ सोडू नका, खूप फायदा होणार आहे. शेवटच्या 2 ट्रिक तर फार महत्त्वाच्या आहे. आता चौथी गोष्ट काय आहे, आपल्याकडे एखादा शब्द आहे, त्या शब्दाशी रिलेटेड त्याच्याशी संबंधित अजून 2, 4, 5 शब्द असतात, ते तुम्ही जवळ करा आणि त्या शब्दांचा बी अर्थ बघा. म्हणजे जर तुम्ही फॅक्टरी शब्द घेतला, फॅक्टरी म्हणजे कारखाना, तर फॅक्टरीच्या संबंधित अजून शब्द कोणते असतात, फॅक्टरीशी संबंधित आहे लेबर म्हणजे श्रम वगैरे, आपण श्रम करणारा असतो, तर लेबर शब्द आहे. त्यानंतर उत्पादन, उत्पादन फॅक्टरीतच तयार होतं, म्हणून आपण त्याच्यासाठी काय शब्द वापरतो उत्पादनसाठी, प्रोडक्ट. उत्पादन करणे क्रियापद आलं, उत्पादन करणे किंवा निर्मिती करणे, त्यासाठी शब्द आहे प्रोड्यूस. त्यानंतर त्याच्यामध्ये फॅक्टरीमध्ये जे लोक काम करतात वर्कर, त्यांना आपण एम्प्लॉय म्हणतो, तर एम्प्लॉय. असे 4-5 शब्दांचा तुम्ही ग्रुप करा आणि ते तुम्ही पाठ करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, जेव्हा आपण पाचवी आणि सहावी ट्रिक बघू आणि पाचवी आणि सहावी जर ट्रिक पाहिली, ऐकली, तर मला नक्की वाटतं की तुमच्यात खूप बदल होईल, खूप फायदा होईल. तर पाचवी ट्रिक काय आहे, तर आपल्याला एखादी स्टोरी बनवायची. स्टोरी कशी, जर समजा तुमच्याकडे एक शब्द आहे पॉसिबल, पॉसिबल असा एक शब्द आहे, त्याचा अर्थ होतो शक्य, पॉसिबल म्हणजे शक्य. मग आपण एक काम करू, एक वाक्य तयार करायचं, आपण मराठीमधून एक स्टोरी बनवून घ्यायची. पॉसिबल लावतो, पॉसी एखाद्या व्यक्तीचं नाव समजू आपण, मग पॉसी आणि बल हे दोन्ही मिळून आपण एक वाक्य तयार केलं. पॉसिबल लावतो तेव्हा हे शक्य होते. आता शक्य बी वाक्यात आलं आणि पॉसिबल बी वाक्यात आलं, मग दोन्हींचा अर्थ तुम्हाला कॉम्बिनेशन करता येईल. पॉसिबल म्हणजे शक्य. जसं तुमच्याकडे अजून शब्द आहे जॉन्टी, जॉन्टी शब्द आहे. जॉन्टी म्हणजे काय, एकदम जिंदादिल पाहिजे. जॉन्टी, जॉन मला टी देतो कारण तो खूप जिंदादिल माणूस आहे, झालं की नाही. जॉन आणि टी याचा अर्थ जिंदादिल, वाक्यामध्येच अर्थ काढायचा त्याचा. आणि आता शेवटची सगळ्यात सोपी पद्धत जी आम्ही इंग्लिश स्पीकिंगमध्ये वापरतो ते म्हणजे काय करायचं असतं, एक शब्द आहे, तो शब्द समजा आपण एक शब्द घेऊ, एखादा मुलगा आहे, तो मुलगा व्यायाम करतोय. मग व्यायाम करणं म्हणजे काय, खूप सहनशक्ती, संयम लागतो. कारण व्यायाम करताना आपले हातपाय वगैरे खूप बॉडी पार्ट्स वगैरे दुखत असतात, तरी आपण नेहमी व्यायाम करत असतो. खूप त्रास व्हायला लागतो तरी व्यायाम करतात. म्हणजे त्याच्यामध्ये संयम पाहिजे, माणसामध्ये सहनशक्ती पाहिजे. त्याच्यासाठी शब्द आहे पेशन्स. मग काय करायचं, एखादा व्यायाम करणारा, तुम्हाला इथं एक चित्र दिसत असेल, त्यामध्ये तो मुलगा व्यायाम करतो आणि शेजारी पेशन्स शब्द लिहिले. पेशन्स म्हणजे काय, तो व्यायाम करताना खूप त्याच्यामध्ये सहनशक्ती आली. मग पेशन्सचा अर्थ सहनशक्ती. अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. आता एखाद्या वेळेस आनंदी आहे, एखादा फोटो दाखवता येईल किंवा व्हिडिओ दाखवता येईल. आनंदी एखादा माणूस किंवा स्त्री आनंदात आहे, त्याच्या शेजारी हॅप्पी लिहिलं आहे, हॅप्पी म्हणजे आनंदी. किंवा एखादं कोणी दुःखात बसलेलं आहे तर दुःखाच्या शेजारी, दुःखी माणसाच्या शेजारी किंवा स्त्रीच्या शेजारी आपण फोटोच्या शेजारी एक शब्द लावू शकतो. काय शब्द लावता येईल, सॅड. अशा प्रकारे तुम्ही फोटो किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तो शब्द अटॅच करू शकतो. त्याला टॅगिंग म्हणतात. टॅगिंग पद्धत आहे ही. तर टॅगिंग काय करतं, एखादी भावना किंवा एखादं काय असेल ना शब्द, त्याचा अर्थ चित्राच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून एकमेकांना कनेक्ट केलं जातं, जॉईंट केलं जातं, त्याला टॅगिंग म्हणतात. ही मेथडसुद्धा खूप यशस्वी ठरते असं आम्ही प्रयोग करून बघितलेलं आहे. तर आता व्हिडिओ थोडासा लांबच चाललेला आहे, त्यामुळे मी आता भेटेल तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेलचा आयकॉन दाबा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.